मित्रांनो, नेपाळमध्ये झालं ते अचानक नव्हतं. वर्षानुवर्ष तरुणांच्या मनामध्ये सरकारच्या विरोधात जी नाराजी होती त्याचे एक स्फोटक रूप होतं. भ्रष्टाचार, नेपोटिझम, बेरोजगारी हे सगळे मुद्दे नेपाळच्या लोकांमध्ये रोजचेच दुखणे झाले होते. आणि शेवटी जेव्हा सरकारने सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती बंदी आणली तेव्हा हा राग अनावरती झाला. या सोशल मीडिया बंदीमुळे तरुणांचा आवाज दबवला जाणार होता आणि इतिहास सांगतो की जिथं तरुणांचा आवाज दडपला जातो तिथं स्फोट होतोच. नेपाळच्या तरुणांनी संसद जाळली, पंतप्रधानांचं घर जाळलं, यावरती विवाद होऊ शकतो, पण एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, लोकशाही तरुणांना गप्प बसून कोणतीही सत्ता टिकू शकत नाही. माझ्या मते भारतासाठी हा मोठा इशारा आहे. भारत ही एक डेमोक्रेसी आहे आणि भारतासारखी पॉलिटिकल स्टेबिलिटी कोणत्याच देशामध्ये नाही. पण आपल्या देशात सुद्धा अलीकडेच नीट एक्झाम, एस एस सी एक्झाममध्ये घोटाळे झाले होते. भ्रष्टाचार आणि बेरोजगारी तर हा आपला रोजचाच मुद्दा आहे. जर सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिले नाही आणि या गोष्टींचं निवारण केलं नाही तर तो राग, तीच नाराजगी सरकारच्या विरोधामध्ये तरुणांच्या मनामध्ये राहील आणि बांगलादेश आणि नेपाळमध्ये जे घडलं ते भारतात सुद्धा होऊ शकतं. नेपाळचं उदाहरण हे फक्त त्यांच्या राजकारणाचं पतन नव्हतं, तर तरुणांच्या रागाची ताकद दाखवणारा एक आरसा होता. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you.